व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला नक्की कळालंच असेल आजची आपली ही रेसिपी कोणती होणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत काकडीचे थालीपीठ, ते पण एकदा सोप्या पद्धतीने. इथे बघू शकता किती मऊ लुसलुशीत मुलायम आपले इथं काकडीचे थालीपीठ तयार आहेत. तर इथे हे बनवण्यासाठी मी तीन मस्तपैकी मोठ्या काकड्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठी खिसणी घेतलेली आहे,
जेणेकरून काकडी हे एकदम लवकर खिसली जाईल. तर आपल्याला इथं मोठ्या कणाकून खिसायचं नाही, छोट्या कणेकूनच काकडी खिसायची, जेणेकरून आपल्या काकडीचे खीस हे अगदी बारीक होतील. तर या प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे मी काकडी खिसत आहे. एकदम हळूवार खिसायची आहे आणि छोट्या कणेनेच खिसायची. तर एक एक करून हे पूर्ण काकड्या मस्तपैकी खिसून घ्यायच्या आहेत.
इथे काकडीच्या वरचे जे सालटे आहेत ना ते काढायचे नाहीत, ते तसेच राहू द्यायचे आहेत. हा आहार एकदम पौष्टिक आहे, जो की एकदम चविष्ट स्वादिष्ट आहे आणि शरीरासाठी पण खूप अप्रतिम आहे. चवीला तर अप्रतिम लागतोच. तर इथं मी काकडीचं खीस तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मस्त काढून घेतलेलं आहे आणि आपलं हे काकडीचं जे खीस आहे ना किती मस्तपैकी बारीक बारीक झालेलं आहे. आणि हे पाणी आपल्याला फेकून पण द्यायचं नाही, कारण हे जेव्हा आपण याचं मिक्सचर बनवतो ना त्या टाईमला हेच पाणी आपल्याला वापर करायचा. तर त्यासाठी इथं मी हिरवा ठेचा घेतलेला आहे मिरचीचा, आलं लसूण पेस्ट, ओवाचा वापर आपल्याला इथं जास्त प्रमाणात करायचा, जिरे, चवीपुरतं मीठ, बेसन घेतलेलं आहे एक वाटी, कढीपत्त्याचा पण वापर आपल्याला इथं जास्त प्रमाणात करायचा आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे आपल्याला लागेल तसं टाकायचं आहे, कमी पण बसू शकतं किंवा जास्त पण बसू शकतं. तर मग मी या खिसेमध्ये जे काकडीचं खीस बनवलं होतं ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं, त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेतलं पूर्ण, मग त्यामध्ये बेसनचं पीठ पण टाकलं, कढीपत्ता पण टाकला. आता यात हिरव्या मिरच्याचा ठेचा घालून घेऊ, आलं लसूणचं पेस्ट घालून घेऊ, जिरे, ओवा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला मस्तपैकी एकजीव करायचं. हे पूर्ण आपल्याला एकजीव करायचं आहे पीठ, एकदम हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं आणि यात पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. जे काकडी पाणी सोडलेलं होतं ना तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला मस्त पीठ बसवायचं आणि मळून घ्यायचं पूर्णपणे. जे आपण मीठ ते टाकलं होतं ते एकजीव झालं पाहिजे. आता इथं आपल्याला बघायचं हे खूप जास्त जर पातळ झालं असेल तर यात आपल्याला गव्हाचा पिठाचा वापर करायचा आणि हे सारण एकदाचं परत मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. जर हे जास्त पातळ नसेल तर मग इथं गव्हाच्या पिठाचा वापर करायचा नाही. तर हे तुम्ही तुमच्याप्रमाणे पण करू शकता. मग यात मी तीळ टाकलेलं आहे. तिळामुळे आपल्या थालीपीठाची चव अप्रतिम लागते आणि खूपच जास्त प्रमाणात हे आपले जे काकडीचे थालीपीठ आहे दिसायला पण एकदम छान दिसतात. मग मी इथं गॅसवर मस्तपैकी तवा गरम ठेवला होता. मग आपल्याला इथे कापड ओलं करून घ्यायचं आणि पोळपाटावर ठेवून घ्यायचं. मग इथं मी थोडंसं पीठ घेतलं आणि त्याला मस्त पाणी लावू लावू आपल्याला थापटून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने हे थापटून घ्यायचं पीठ, जास्त पण जोरात नाही, जेणेकरून जर जोरात केलं ना तर हे तुटायची शक्यता असते. मग तवा गरम झाल्यावर मी यात तेल टाकलं आणि आता बघू शकता
आपलं थालीपीठ इथं थापटून झालेलं आहे. आता हे थालीपीठ हलक्या हातानं आपल्याला उचलायचं आणि मस्तपैकी गरम गरम तव्यावर टाकायचं आणि लगेचच्या लगेच हे कापड आपल्याला काढायचं नाही. एक थोड्याशा म्हणजे एक चार पाच सेकंद आपल्याला असंच ठेवायचं, जेणेकरून हे आपले थालीपीठ मोडणार नाही. जर लगेचच काढलं तर थालीपीठ हे मोडण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे जोपर्यंत हे व्यवस्थित तव्याला चिकटणार नाही तोपर्यंत हे वरचं कापड असंच राहू द्यायचं. मग आता बघू शकता इथं तेल लावून मी मस्त थालीपीठाला परतवून घेतलं. इथं आपल्याला तेलाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं. तुम्ही बघू शकता आता इथे मस्त उलथाण्याने मी इथं परतवत आहे. मस्त तेलाचा वापर करून याला असं परतवून घ्यायचं मस्तपैकी, नाहीतर हे आतूनच कच्चं राहील. तेल लावू लावू आपल्याला हे परतवून घ्यायचं. हा एकदम पौष्टिक आहार आहे. तुम्ही नाश्त्याला पण खाऊ शकता किंवा जेवताना पण खाऊ शकता किंवा मुलांना शाळेत डब्बा म्हणून पण देऊ शकता. फक्त आपल्याला थोडं भाजताना लक्ष ठेवायचं. पूर्णपणे भाजल्यानंतरच याची चव अप्रतिम लागते. कधी कधी असं होतं की दिसतात दिसतात की खूप चांगले भाजलेले आहेत, पण आतून तसेच कच्चे असतात आणि मग कच्चे असल्यावर मग पोट दुखण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. त्यामुळे आपल्याला उलथन्याने ना असं दाबू दाबू बघायचं सगळीकडे की पूर्णपणे भाजलेलं आहे का नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला काही थालीपीठ करून दाखवते. तर तुम्ही इथं बघू शकता परत की मी थालीपीठ टाकलेलं आहे आणि कसं मस्तपैकी तेल लावू लावू आणि याला असं थोडंसं दाबू दाबू मी बघत आहे हे पूर्णपणे भाजलेले आहेत की नाही. आता यातच तुम्ही एक दुसरा पण वेगळा प्रकार बनवू शकता, तो म्हणजे गोबी खिसून घ्यायची आणि या थालीपीठमध्ये थोडीशी मिक्स करून त्याचे dhapate बनवायचे किंवा थालीपीठ बनवायची. मग त्याला आपण गोबी थालीपीठ असं म्हणणार. असं वेगवेगळे पण प्रकार खूप करू शकता. इथं मी पूर्ण थालीपीठ बनवून घेतले. तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत चविष्ट, बघताच तोंडाला पाणी सुटणार असे थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्ही याला दह्यासोबत पण खाऊ शकता किंवा लहान मुलं तर जास्त सॉससोबत खातात, तर याची चव अजून अप्रतिम लागणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.